पार्वती, तुला खरं सांगू का, कलीला थांबवणं अवघड आहे, कारण ते सर्वस्वी मनुष्यावर अवलंबून आहे. मनुष्य सत्कर्म सोडून, सत्याचा मार्ग सोडून असत्याची कास धरेल, सगळीकडे पाप वाढेल, तर कलीचे बलही वाढेल. जिथे सत्य आहे, जिथे भक्ती आहे, जिथे धर्माचरण आहे, तिथे कली येऊ शकणार नाही. परंतु जशा सगळ्याच गोष्टी लयाला जातील तसे कलीचे बल वाढत जाणार. आणि आता तरी कालभैरव त्याला बंधन टाकेल असं तरी माझ्या दृष्टीला दिसत आहे.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री 8 वाजता सोनी मराठीवर.